मौज दिवाळी अंक. Chitrakaletil Dhyasparva, अमृता शेरगील. लेखक प्रभाकर कोलते. भारतीय चित्रकलेच्या क्षितिजावर कायम अग्रेसर राहिलेली आणि कलेइतकेच लोभस रूप लाभलेली स्त्री चित्रकार म्हणजे अमृता शेरगील. तिचे वडील उमराव सिंग मजिथिया पर्शियन आणि संस्कृत भाषांचे विद्वान होते आणि तिची हंगेरियन आई मेरी अंतोन्नेत गायिका होती. त्यांच्या पोटी बुडापेस्ट, हंगेरी येथे जन्माला आलेली अत्यंत देखणी, आक्रमक स्वभावाची मुलगी, जी त्यांना त्यांच्या प्राणाहून प्रिय होती, भविष्यात चित्रकला क्षेत्रातील अजोड चित्रकर्ती म्हणून नावारूपाला येणार असल्याची चिन्ह तिच्या उत्स्फूर्त आणि सहज स्वभावी चित्रातून जाणकारांना दिसत होती. त्यांच्यासाठी ती जणू जन्मतःच कलात्मक अभिव्यक्तीची उपजत नितांत जाणीव लाभलेली कर्मयोगिणी होती. अशी ही अमरत्व लाभलेली गोंडस मुलगी तिच्या मातापित्यांना प्राणांहून प्रिय होती आणि म्हणूनच त्यांनी तिला तिच्या कलाकार्यात खूप प्रोत्साहन दिलं. किंबहुना म्हणूनच त्यांनी तिचं नाव अमृता ठेवलं असावं. हंगेरीत असतानाच ती चित्रकलेकडे आकर्षित झाली होती. भारतात आल्यानंतर उत्तरेतील पंजाबला चिकटून असलेल्या हिमालयाच्या पायथ्याशी शेरगील कुटुंब राहत असे. त्यामुळे साहजिकच अशा हृदयस्पर्शी वातावरणात अमृताचा ओढा कायम नयनरम्य निसर्गाकडे असणं स्वाभाविक होतं. तिथल्या अद्भुत निसर्गाच्या बाहुपाशात वसलेली गावं व घरांच्या मोहक रचना आणि सुदृढ मोकळ्या मनाची
Sample complete. Ready to continue?